वसई विरार परिसरात सर्वत्र शांततेत गणेशाची मिरवणूक सुरू होती. विसर्जन मिरवणुकीमध्ये शांततेत जे आहे की बाप्पाला निरोप देण्यात आलेला आहे. जागोजागी बाप्पाचं स्वागत होत असताना वसईच्या अंबाडी रोड परिसरामध्ये साथी फाउंडेशनच्या मदतीने सर्व गणरायांचं स्वागत करण्यात होतं. जे कोणी मंडळ या रस्त्याने जात होते त्या मंडळांच्या अध्यक्ष असतील किंवा पदाधिकाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच थकलेल्या जे कार्यकर्ते आहेत किंवा थकलेले गणेश भक्त आहेत त्यांच्यासाठी चहा नाश्त्याची देखील व्यवस्था करण्यात आली होती. आणि विशेष म्हणजे या हा साथी फाउंडेशनमध्ये मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बांधवांचा सहभाग असतो. म्हणजे जातीभेद विसरून सर्व एकोप्याने वसई विरारकर कसे राहतात त्याचं हे उदाहरण म्हणावं लागेल. जवळपास दुपारपासून दहा ते पंधरा गण गणरायांचं त्यांनी जोरदार जंगी स्वागत केलेलं आहे आणि रात्री बारा वाजेपर्यंत त्यांनी अनेक गणेशोत्सवाची जी मंडळ इथून गेली त्यांच्या बाप्पाचं स्वागत केलं, त्याच्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं आणि याच्यातूनच विविधतेतून एकता कशी असते हे दिसतंय.
अमोल जयवंत राणे. आम्ही नवघरामध्ये भरपूर जुने राहतात, पण मा- मागच्या तीन वर्षापासून साथी फाउंडेशननी ते कार्यक्रम चालू केलेला आहे. ईद आणि गणपती हा दोन्ही मिळून यांनी फार उत्कृष्ट, जेवढे जण येतात, जेवढे गणपतीचे पदयात्री येतात त्यांना पाणी, वडापाव वगैरे सुंदर, एकदम सुंदर, अभिमान वाटतो. गुड.
माझं नाव है नागर पालिया, शिवसेना शहर अध्यक्ष, नवघर माणिकपुर. आज यहाँ पे इन्होंने अपने अनंत के विसर्जन के लिए जो वड़ा पाव की व्यवस्था की गई है और पानी की व्यवस्था की गई है और हिंदू मुस्लिम एकता का दिखा एकता दिखाया है यहाँ पर, तो ये बहुत अच्छा संदेश गया है हमारे.
माझं नाव साथी आयुब आयुब महबूब शेख, साथी फाउंडेशनचा अध्यक्ष. आणि हा कार्यक्रम आम्ही पाच वर्षापासून करत आहोत. हा एक कार्यक्रम असा आहे की या कार्यक्रमामधून आम्ही हिंदू मुस्लिम जी एकता आहे ती एकता आम्ही कायमस्वरूपी टिकून ठेवू आणि आम्हाला खूप आनंद वाटतो, कारण हा सार्वजनिक कार्यक्रम आहे. म्हणून आम्ही प्रत्येक वर्षी असाच कार्यक्रम करू. जे बी आता उद्या परवा ईद उल मिलादुन नबी, त्यासाठी पण आम्ही हिंदू मुस्लिम कार्यक्रम ठेवलेला आहे. हा आमचा कार्यक्रम वर्षानुवर्ष जोपर्यंत आमची संस्था आहे तोपर्यंत राहणार.